लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जरी संपली असली तरी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातील अनेक कामांना त्याचा फटका बसू शकतो, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सोमवारी सांगितलं. तसेच येत्या दोन महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल. परिणामी आचारसंहिता जरी असली तरी महत्त्वाच्या कामांना महापालिका प्रशासनानं प्राधान्य देऊन ती करून घ्यावी, अशी मागणीही प्रताप सरनाईक यांनी केली आहे. याकरता सोमवारी सकाळी आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली आहे. आयुक्तांनीही जी महत्त्वाची कामे आहेत त्याला प्राधान्य देऊन ती केली जातील असं आश्वासन दिलं असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात लागू झालेल्या दहा टक्के पाणी कपातीबाबत आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ती रद्द करावी अशी मागणी करणार आहोत, असेही सरनाईक यांनी म्हटलंय.
लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपली, परंतु पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असल्या कारणानं सव्वीस जून पर्यंत आचारसंहिता आहे. परंतु शहरातली बरीच कामं या आचारसंहितेच्या कचाट्यात सापडलेली आहे. नालेसफाई असू द्या किंवा इतर पाण्याचे प्रश्न असू द्या. तर त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या मतदारसंघामध्ये जो काही वेगवेगळ्या माध्यमांसाठी विकास निधी दिली होता ती कामं सुद्धा आता अडलेली आहे. आणि त्यामुळे मी आयुक्तांना विनंती करायला आलो की सव्वीस जून पर्यंत आचारसंहिता जरी असेल तरी तोपर्यंत महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून विविध अधिकाऱ्यांकडे ज्या फायली पेंडिंग आहेत त्या फायलींना थोडंसं जर तुम्ही सव्वीस जानेवारी सव्वीस जून पर्यंत ती प्रक्रिया फास्ट केली तर ह्या सव्वीस जून नंतर काही निविदा प्रक्रिया करायची आहे किंवा काही मंजुरी देऊन कार्यादेश द्यायचे, ती कामे लवकरात लवकर होऊ शकेल. कारण हे दोन महिन्याचाच कालावधी मिळणार आहे, मग परत विधानसभेचा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणि तत्पूर्वीच आम्हाला ह्या दोन महिन्याच्या काळामध्ये आम्ही जो पाच वर्षामध्ये विविध विकास प्रकल्प ह्या महापालिका हद्दीतील मतदारांसाठी राबवलेला आहे ते लोकांपर्यंत आम्हाला नेता येईल. त्या माध्यमातून एक बैठकीचं आयोजन केलं होतं आणि आयुक्तांनी आश्वासित केलेलं आहे की सव्वीस जून पर्यंत आचारसंहिता असेल जरी प्रशासकीय कामकाज कुठेही थांबणार नाही आणि त्या माध्यमातून आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर जी काही प्रक्रिया आहे त्या आचारसंहितेमध्ये कुठेही बाधा येणार नाही अशा पद्धतीने पूर्ण करू. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये जेवढी जेवढी कामं तुम्ही केलेली आहेत तेवढ्या सगळ्या कामांचं कार्यादेश देऊ, जेणेकरून माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण आणि भूमिपूजन आम्हाला करता येईल. अतिशय सकारात्मक प्रतिसाद आयुक्तांनी दिलेला आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम इतर ठिकाणी त्यांनी केलेलं आहे अशी त्यांची ख्याती आहे. मी पहिल्यांदाच त्यांना भेटलो, परंतु प्रशासकीय अधिकारी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण त्यांच्या माध्यमातून आज दिसलं आणि निश्चितपणे जो काही निधी राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघासाठी आलेला आहे, त्या निधीचा विनियोग योग्य प्रकारे करून लोकार्पण आणि भूमिपूजन कसं लवकरात लवकर करता येईल त्यासाठी मी प्राधान्य दिलेलं आहे.
मान्सूनने राज्यात जोरदार हजेरी लावली असून ठाण्यात सलग दोन दिवस तुरळक सरी बरसत आहेत. शनिवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास एका तासातच ठामपा हद्दीत सोळा मिमी पावसाची नोंद झाली आहे. सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाची सदतीस पूर्णांक सहा मिमी नोंद झाली आहे. ठाणे शहरासह जिल्ह्यात पावसाचं आगमन झालंय. शनिवारी पहाटे पावसानं लावलेल्या हजेरीत पंचवीस पूर्णांक पाच मिमींची नोंद झाली आहे. त्यानंतर दिवसभर गायब असलेला वरुण राजा रात्री जागा झाला. मध्यरात्री दीडच्या सुमारास पावसाच्या सरी जोरदार बरसल्या. अवघ्या तासाभरातच सोळा पूर्णांक शहात्तर मिमी इतका पावसाची नोंद झाली आहे. त्यानंतर पहाटे साडेचार वाजता पुन्हा पावसाला सुरुवात झाली. साडेपाच पर्यंत ठाण्यात सुमारे पंधरा मिमी पावसाची नोंद झाली आहे. त्यानंतरही सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाची रिपरिप सुरूच होती. त्यामुळे मध्यरात्री दीड ते सकाळी साडेआठ या सात तासांमध्ये एकूण सदतीस पूर्णांक सहा अशी पावसाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसांचा पावसाचा अंदाज घेतला असता आतापर्यंत बासष्ट पूर्णांक अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाण्यात पाणी साचल्याच्या घटना घडल्या नाहीयेत, मात्र झाडे कोसळण्याचे सत्र सुरूच राहिलंय. रविवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास चरई धोबीआळी येथील श्रीनाथ प्लाझाजवळ झाड उन्मळून पडलंय. तर शनिवारी मध्यरात्री पाऊस सुरू असताना मुंब्रा येथील नुरीबाबा दर्गाजवळ झाड कोसळून दोन वाहनांचं नुकसान झालंय. ठाण्यामध्ये तेहतीस पूर्णांक मिलीमीटर पाऊस झालाय, तर कल्याणमध्ये वीस मिलीमीटर, मुरबाडमध्ये एक पूर्णांक सहा मिलीमीटर, तर भिवंडीत वीस पूर्णांक तीन मिलीमीटर, शहापूरमध्ये चौदा पूर्णांक सहा मिलीमीटर, उल्हासनगरमध्ये बारा मिलीमीटर, तर अंबरनाथमध्ये चार पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे पोलीस स्कूलच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. फी भरण्यासाठी दिलेल्या मुदतीच्या दोन दिवस आधीच शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचा प्रकार घडलाय. जवळपास शंभर विद्यार्थी यामुळे भरडले गेले आहेत. शाळेने दिलेल्या ॲपमध्ये फी भरण्याची अंतिम तारीख बारा जुलै असताना विद्यार्थ्यांना आज शाळेतून बाहेर काढण्यात आलं. सकाळी शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना काही वेळातच त्यांच्या पालकांना शाळेतून फोन गेला आणि तुमच्या पाल्याची फी भरली नसल्याचं त्यांना शाळेतून घेऊन जाण्याचा निरोप देण्यात आला. यामुळे पालकांनी शाळेभोवती गराडा घातला, परंतु शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच व्यवस्थापक यावर कोणतेही भाष्य करण्यास तयार नव्हते. या घटनांमुळे पालक आणि विद्यार्थी अतिशय नाराज आहेत. पालकांच्या मते फी भरण्यासाठी अजून दोन दिवस असताना विद्यार्थ्यांना बाहेर काढणं अन्यायकारक आहे. ही घटना अत्यंत गंभीर असून शाळेचा प्रशासनाच्या मनमानी कारभाराचा निषेध करण्यात आला आहे. युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे प्रिन्सिपलच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर सरनाईक यांच्या मते शाळेच्या व्यवस्थापकाचा हा निर्णय पूर्णतः चुकीचा असून विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ करण्याचा प्रकार आहे. या प्रकरणी मंत्री दीपक केसरकर यांनी तातडीनं कारवाई करून शाळेच्या मुख्याध्यापकाला निलंबित करण्याची मागणी केली आहे. पालक आणि विद्यार्थी यांच्या या समस्येला न्याय मिळवून देण्यासाठी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी पुढाकार घेतलाय. ठाणे पोलीस स्कूलच्या प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालंय.
जी आता एकच महिन्याची फी आहे. फी मी म्हणजे दर महिन्याला फी भरते, तर आता या महिन्याची एक फी आणि एक टर्म फी अशी मी दर महिन्याच्या दहा तारखेला भरते. पण यांनी ॲपवरती दिलेलं आहे की एक ते बारा तारीख. आणि शाळेतून यापूर्वी पण मेसेज आलेला की तुम्ही आता व्हॉट्सअप वगैरे काही यूज करायचं नाही, जे काय मेसेजेस असतील ते तुम्ही सगळे केमू ॲपवर पाहायचे. तर केमू ॲपवरती एक ते बारा तारीख आहे. तर मी आज दहा तारीख म्हणून आज माझी सॅलरी झाल्यानंतर मी फी भरणार होती, पण या लोकांनी आज शाळेचा पहिला दिवस असून मुलांना सगळ्यांना असं बाहेर बसवलं, खाली बसवलं होतं असेंब्ली एरियामध्ये मांडी घालून खाली.
ठाणे येथील ठाणे पोलीस स्कूल जे आहे त्या ठिकाणी एकूण एकशे बारा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश हे नाकारलं होतं. आज या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत, अलेक्झांडर विक्टिस असं त्यांचं नाव आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की या एकशे बारा विद्यार्थ्यांना आपण कशासाठी बाहेर बसवलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या विद्यार्थ्यांनी त्यांची फी भरली नव्हती, त्यामुळे आज त्यांना आम्ही बाहेर बसवलेलं आहे. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या शाळेच्या ज्या ऍपमध्ये, या ऍपमध्ये आपण पाहू शकता ड्यू डेट ही बारा जून दाखवलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरी बारा तारीख असेल तरी आजपासूनच आम्ही ही कारवाई सुरू केलेली आहे. मी कुठेतरी विद्यार्थ्यांना ह्या फीच्या माध्यमातून त्रास देण्याचं जे काम आज या शाळेच्या आणि त्यांच्या मॅनेजमेंटने केलेलं आहे त्याचा पूर्णपणे विरोध करत आहे. युवा सेनेच्या माध्यमातून आज आपल्या सगळ्या मीडियाच्या मी जे मीडियाचे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमुळे आज खरं तर या एकशे बारा विद्यार्थ्यांना प्रवेश तरी मिळालेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज या एकशे बारा विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही यासाठी युवा सेना या ठिकाणी आलेली आहे. आमचे या विभागाचे स्थानिक शाखा प्रमुख निखिल बुडजडे असतील, युवा सेनेचे माझे कार्यकारिणी सदस्यचे प्रतिनिधी नितीन लांडगे असतील, जितेश गुप्ता, निखिल वाळके, सर्व आमची जी टीम आहे ते या ठिकाणी त्यांनी तातडीने या ठिकाणी आलेले आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आज या मॅनेजमेंटनी विद्यार्थ्यांबरोबर जे काही केलेलं आहे त्या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. आणि येणाऱ्या काही तासांमध्ये आमचं एकच विनंती असणार आहे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना की ज्या अलेक्झांडर विक्टिस ही जी प्रिन्सिपल आहे ही प्रिन्सिपल अतिशय उद्धट बोलणारी बाई आहे. विद्यार्थ्यांना जर उद्याला मानसिक त्रास झाला तर ती म्हणते तो त्यांचा विषय आहे, त्यात आमचं काही घेणं देणं नाहीये. ती आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे,
पत्रकार भेटायला गेलं होतं.
आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे की जर कुठल्या एका विद्यार्थ्यांनी उद्याला काही जर केलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. तर ती म्हणते ठीक आहे, जे कर ज्याला जे करायचं त्यांनी ते करावं, असं तिची ही उद्धट भाषा होती. मी सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री म्हणून मी त्यांना लगेच एक निवेदन देणार आहे आणि या प्रिन्सिपलला ताबडतोब ह्या पदावरनं ते मुक्त करतील, त्यांना सस्पेंड करतील, ह्यासाठी मी पूर्णपणे मागणी करणार आहे. जोपर्यंत त्या बाईची सस्पेन्शन होत नाही तोपर्यंत युवा सेना गप्प बसणार नाही.